वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ. दादा आंबेडकर आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ. ताई ठाकूर आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ. रवींद्र चव्हाण सर आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ. कुमुदिनी चव्हाण मॅडम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ.
हुसैन भाई आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
काजी भाई आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो. विजय असो.
रायगड जिल्ह्यात भाजपला वंचितचा धक्का, मुस्लिम बांधवांचा वंचित बहुजन आघाडी पक्षात प्रवेश. भारतीय जनता पक्षाचे रायगड जिल्हा माजी अल्पसंख्याक अध्यक्ष अशरफ शेख काझी यांनी त्यांच्या अल्पसंख्याक कार्यकर्त्यांसह वंचित बहुजन आघाडीत काल प्रवेश केला आहे. भविष्यात वंचित बहुजन आघाडी हाच पर्याय अल्पसंख्याक घटकांसाठी असल्याचे यावेळी प्रवेशकर्ते अशरफ भाई शेख काझी यांनी सांगितले आहे. रायगड जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीच्या लोकसभेचे उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर वंचित बहुजन आघाडीकडून जोरदार मोर्चा बांधणी होताना दिसत आहे. रायगड जिल्ह्यात अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष अशरफ भाई शेख काझी यांनी वंचित आघाडी जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी चोचिंदे येथे रवींद्र चव्हाण यांच्या रायगड या निवासस्थानी कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश केला आहे. वंचित पक्षाकडून 32 लोकसभा रायगड मतदारसंघात लोकसभेचे उमेदवार कुमुदिनी रवींद्र चव्हाण यांच्याकडे जनतेचा वाढता कौल व लोकप्रियता पाहता रायगड लोकसभेत तिरंगी लढत जोरदार होणार असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते साहिल पोरे, मुझेर देशमुख, अधिक बने, मुमताज मस्जिद चिविलकर यांच्यासह कार्यकर्त्यांनी जाहीर पक्षप्रवेश केला असून वंचित आघाडी अधिक बळकट बनवण्याची यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी ग्वाही दिली आहे. Bureau report, Konkan Times News, Raigad.
मी रायगड जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष होतो भारतीय जनता पार्टी. तर मी आता वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्याचं काही कारणं होते, ते मी रविवारी जे काय असेल ते उघडकीस बोलीन. रविवारी मोठा धमाका होणार आहे, तर रविवारी मोठा प्रवेश होईल. त्या प्रवेशामध्ये मला जे काय बोलायचं असेल ते मी बोलेन.
वंचित बहुजन आघाडीचा
बांधव आले, जे तरुण मंडळी आहे ते सगळे आलेले आहेत आणि आणखी बरीचशी मंडळी यायची आहे. तर आता हे अचानक प्रोग्राम ठरल्यामुळे सगळं झालं. रविवारी का असेल.
काजी साहेब आगे बढ़ो.